Lokvani news, जनसामान्यांचा आवाज.
शेतकऱ्यांच्या मागण्यांसाठी आंदोलन, जिवंत समाधीचा प्रयत्न. DEGLOOR येथील शेतकरी शंकर पाटील जाधव यांनी शेतकऱ्यांसाठी सरसकट कर्जमाफी, खरीप रब्बी पीक विमा त्वरित वितरित करणे आणि हाळी ते बेबनला रस्त्याच्या दुरुस्तीच्या मागण्यांसाठी तीस मार्चपासून आपल्या शेतात आंदोलन सुरू केले होते. शासनाने तीन एप्रिलपर्यंत मागण्या मान्य केल्या नाहीत तर जिवंत समाधी घेण्याचा इशारा त्यांनी दिला होता. गुरुवारी तीन एप्रिल शेतकरी व गावकरी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले.
आणि ज्या काही ह्यांच्या मागण्या राज्य पातळीवर असतील किंवा आपल्या तालुका पातळीवर असतील किंवा जिल्हा पातळीवर असतील, त्याच्या मागण्याच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी महोदयांनी पुढील आठवड्यामध्ये बैठक लावतो म्हणजे.
परिस्थिती आक्रमक होताच तहसीलदार भरत सूर्यवंशी आणि खासदार रवींद्र चव्हाण यांचे प्रतिनिधी श्रीनिवास पाटील चव्हाण यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेऊन मागण्यांचा पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. मात्र आंदोलन अधिक तीव्र होताच शंकर पाटील जाधव यांनी खड्ड्यात उतरण्याचा प्रयत्न केला. गावकऱ्यांनी त्यांना रोखण्याचा प्रयत्न केला, परंतु ते ठाम होते. अखेर जिल्हाधिकारी अरुण कर्डिले यांनी त्यांच्याशी थेट संपर्क साधत जिल्हाधिकारी कार्यालयात लवकरच बैठक घेण्याचे आश्वासन दिल्याने आंदोलन मागे.
आजच लोकवाणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.